नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला R B N news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत दादा देशमुख यांचा वाणीचिंचाळे येथे संवाद दौरा, कॉर्नर सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद. या संवाद दौऱ्या दरम्यान श्रीकांत दादा देशमुख काय म्हणतात ते पाहू.
दौरा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हा संवाद दौरा या दृष्टिकोनातून आयोजित केलेला आहे की हे गाव मूळ माझ्या अतिशय कुटुंबातलं असल्यासारखे गाव आणि सर्व माझे समर्थक असलेलं गाव. मग सरांनी सांगितलं की राजकारणाची समाजकारणाची सुरुवात करत असताना या वाणी चिंचाळ्यानं शेजार धर्म पाळून नेहमी जवळेकरावर प्रेम केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी या वाणी चिंचाळ्यातल्या गावातल्या कुटुंबातला घटक असल्यासारखी जाणीव मला नेहमी होते. मधल्या पाच सहा महिन्याचा कालावधी थोडा काही खोडसाळ लोकांनी सुपाऱ्या देऊन श्रीकांत देशमुखांना राजकारणाच्या प्रवाहातून बाहेर ठेवण्याचा प्रयत्न केला, परंतु तुम्हा सगळ्या गोरगरिबाच्या आशीर्वादानं त्यांना माझ्या प्रसंगालाही येता आलं नाही. त्यामुळं आता प्रत्येकाला जाऊन भेटावं, त्यांच्या समस्या, छोटे मोठे काही प्रश्न असतील ते सोडवावे, त्या दृष्टिकोनातून आज मी आपला समोर संवाद दौऱ्याच्या निमित्तानं आज या वाणी चिंचाळे गावामध्ये उभा आहे. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे लक्ष्मण तात्या, माणिक पाटील, शिवाजी जुजारे, दगडू अण्णा, शिवाजी कर्वे, त्याचप्रमाणे तायाप्पा गुन्हे, या ठिकाणी उपस्थित असलेले सतीश कांबळे, विलास गावडे, मेजर अवताडे, त्याचप्रमाणे सगळीच माझ्यावर प्रेम करणारी, आता सरांनी सुद्धा अतिशय चांगले प्रश्न मांडले आणि आपल्या गावाची तळमळ त्यांनी या ठिकाणी गडेरी सरांनी दाखवली. त्याचप्रमाणे बऱ्याच कार्यकर्त्यांनी आता या ठिकाणी प्रश्न मांडले की आमच्या या गावाला पाण्याचा प्रश्न फार मोठा आहे. वास्तविक पाहता लोकसभेच्या आता निवडणुका लागलेल्या आहेत आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रचार दौऱ्याला येणारच आहे, परंतु त्या अगोदर हा संवाद दौरा आहे. लोकसभेच्या निवडणुकीचे आपले उमेदवारी भारतीय जनता पार्टीचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी पहिल्या यादीत जाहीर झालेली आहे. परंतु आज साडा अकराशे साडे अकराशे गावाचा हा मतदारसंघ आहे आणि हे शेवटच्या टोकाचं गाव आहे, ते आमचं वाणी चिंचाळे गाव आहे. लोकसभेच्या मतदारसंघाचं हे शेवटचं गाव आहे. इथून आपला सोलापूर लोकसभा मतदारसंघ लागतो खाली. तर या ठिकाणी जावावं, या लोकांच्या सर्वांच्या अडीअडचणी समस्या समजून घ्याव्या, त्या श्रेष्ठीपर्यंत पोहोचवाव्या आणि लोकांचे प्रश्न आपण सोडवावे या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी हा संवाद आपण दौरा ठेवलेला आहे की या ठिकाणी लोकसभेचे उमेदवार म्हणून जे रणजितसिंह नाईक निंबाळकर या ठिकाणी आपल्यासमोर उभे आहेत, ते गेल्या वेळेलाही आपण या गावाला त्यांना प्रचंड मताधिक्य दिलेलं आहे. आणि परत एकदा त्यांची मी आपणासमोर एक परिचय म्हणून या ठिकाणी ओळख म्हणून देतोय. तर या ठिकाणी अतिशय कॉन्व्हेंटचे विद्यार्थी असलेले हे आपले उमेदवार आहेत. हिंदी आणि इंग्रजीवर त्यांचं प्रभुत्व होतं. या ठिकाणी दिल्लीला ज्याची गरज आहे ते त्यांच्याजवळ होतं. त्यांचे वडील सुद्धा हिंदूराव नाईक निंबाळकर खासदार होते, त्यामुळे घरामध्ये राजकीय वारसाही त्यांना होता. दूध धंद्यामध्ये आणि साखर कारखान्यामध्ये एक महाराष्ट्रातलं बडं प्रस्थ आहे. शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या सासरवाडीकडील वंशजाच्या निंबाळकराच्या गावामधले एक एक खानदानी घराण्यातला उमेदवार आपल्याला गेल्या वेळेला लाभला. आणि विशेषतः ज्या शरद पवार साहेबांनी आपल्या भागावर अन्याय केला शेतीच्या पाण्यासाठी, त्याला कडवा विरोध कोणी केला असेल महाराष्ट्रात तर तो आपले खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी केला. त्यामुळं उभ्या महाराष्ट्रामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं नाव आज चर्चेलं जातं, ते केवळ एका कारणासाठी की शरद पवारांना या ठिकाणी पाण्यासाठी घुसखोरी करू दिली नाही. आमच्या वाट्याचं पाणी सांगोला असेल, पंढरपूर असेल, याला मिळालं पाहिजे ही भावना त्यांच्या मनामध्ये होती. म्हणून या ठिकाणी ते नम्रपणे सांगतात, पहिल्यांदा जी खासदारकीची उमेदवारी दिली की देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला उमेदवारी दिली, अशा पद्धतीचं ते नम्रपणे सांगतात. आणि पाच वर्ष सातत्य ठेवून याच देवेंद्र फडणवीस साहेबांच्या साथीनं आपल्या तालुक्यातल्या म्हैसाळ असेल, टेंभू असेल, निरा उजवा कालवा असेल, या योजना रखडत पडल्या होत्या, त्याला पुरेसा निधी नव्हता, म्हणून तो केंद्रातनं पुरेसा निधी आणण्याचं काम आपल्या रणजित सिंह नाईक निंबाळकरांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि यामध्ये विशेषतः आगलावाडी असेल, भोपसेवाडी असेल, आपलं वाणी चिंचाळ असेल, तरंगेवाडी असेल, ह्या सगळ्या योजनेमधून ही गावं वंचित राहिली होती आणि या गावांना सुद्धा पाणी मिळालं पाहिजे. अठरा विश्व दारिद्र्यात राहणारी ऊसतोडीच्या <clears throat> कामगार म्हणून काम करणारी गावं ह्यांना सुद्धा सुखाचा दिवस आला पाहिजे, ही भावना या भागातले खासदार आपल्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांना आम्ही कानावर घातली. कारण वाणी चिंचाळच नाही तर आगलावेवाडीपासून भोपसेवाडी असू द्या, तरगेवाडी असू द्या, घेरडीचा काही भाग असू द्या आणि वाणी चिंचाळा असा हा मधला पट्टा आपला पाण्यापासून वंचित होता, कुठल्याही योजनेत त्याचा समावेश नव्हता. म्हणून या ठिकाणी बृहत आराखडा करायला लावला, केंद्राकडे तो पाठवला. आता आपली फाईल या ठिकाणी कृष्णा खोरे महामंडळाच्या पुण्याच्या ऑफिसमध्ये आता आलेली आहे. त्यामुळं निश्चितपणानं आता आमच्या दगडू दगडू अण्णांनी सांगितलं, सरांनी सांगितलं, तात्याने सांगितलं, माणिक पाटलांनी सांगितलं की गावाच्या पूर्वेला या ठिकाणी दोन पाझर तलावाचं आता साठवण तलावामध्ये रूपांतर झालेलं आहे. आणि हे तलाव आहेत गरडे तलाव आणि निळे तलाव. खांडेकर तलाव या ठिकाणी साठवण तलाव म्हणून पूर्णत्वाला गेलेला आहे. सुखी आणि समृद्धी झालेला दिसेल. म्हणून या ठिकाणी तालुक्यातल्या टेंभू योजनेचा एंड आमच्या जवळच माझ्या शेताच्या वर मुरगेवाडी आणि कडलाच्या शिवेवर झालेला आहे. आता म्हैसाळचा सहावा टप्प्याचं पाणी जत तालुक्यातून मंगळवेढ्याला जाणाऱ्या फाट्यातून आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होणार आहे, त्याचा सर्वे सुद्धा झालेला आहे. म्हणून या ठिकाणी ज्या खासदारांना या ठिकाणी आता पाणी आणण्याची नस सापडलेली आहे त्या खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना पहिल्या यादीमध्ये या ठिकाणी आपल्या भारतीय जनता पार्टीला विश्वास ठेवून या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की हे आपण शेजार धर्म पाळला पाहिजे. जवळ्याला पाणी मिळलं म्हणून वाणी चिंचाळ आपलं वंचित ठेवायचं नाही. सगळ्यांनी त्या ठिकाणी ताकद लावली पाहिजे. वाणी चिंचाळ्याचा शेजार धर्म पाळला पाहिजे, आगलावाडीचा शेजार धर्म पाळला पाहिजे.
भोपशेवाडीचा असू द्या, तरगेवाडीचा शेजार धर्म असू द्या, घेरडीतला काय भाग असू द्या आणि आपला वाणी चिंचाळ्याचा आलेगावपर्यंतचा पट्टा असू द्या, या पट्ट्याला आपण पाणी देणं आपलं गरजेचं आहे. आलेगावचा सुद्धा एक तलाव आहे, त्यामध्ये सुद्धा कसं म्हैसाळचं पाणी बंदिस्त पाईपलाईन जाईल त्याचा विचार चालू आहे. त्यामुळं निरा उजवा कालव्यातनं काय या ठिकाणी आपल्या म्हैसाळ तलावातनं काय पाणी कशा पद्धतीने जाईल आणि तालुक्याचा आपला शेतीच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीने सर्वांगीण विकास होईल आणि सुजलाम सुफलाम होईल या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी पाहतोय. आणि आज आपण पाहतोय ऊसाचा पट्टा सुद्धा आपल्या भागात आता एक योजनेचं पाणी आल्यामुळं वाढायला लागलेलं आहे. या ठिकाणी सहकाराला धोका निर्माण झाला, कारखानदारीला धोका निर्माण झाला. त्यावेळेला या खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना त्यांच्या साथीनं सर्व साखर कारखानदाराचा दहा हजार कोटी इन्कम टॅक्स माफ केला आणि या ठिकाणी सहकार या ठिकाणी लोप पावतोय अशी परिस्थिती असताना सहकाराला एक मोठा बुडत्याला काडीचा आधार म्हणून त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या सहकाराला देशाचे केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा साहेब, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या सहकार्यानं फार मोठं पॅकेज दिलं. त्यामुळं आज कारखानदाराच्या चेहऱ्यावर हास्य फुलायला लागलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी प्रत्येक गोष्टीमध्ये खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी फार मोठा लढा दिलेला आहे. या तालुक्यामधून जाणारे काही मोठे रस्ते असू द्या, पंढरपूरला जोडणारे काही रस्ते असू द्या, पालखी मार्ग असू द्या, हे धडाडीचं काम बघून या ठिकाणी दिल्लीकरांनी सुद्धा रणजितसिंह नाईक निंबाळकरवर फार मोठा विश्वास ठेवलेला आहे. म्हणून या ठिकाणी आज आपण पाहतोय नरेंद्र मोदी साहेबांचं नाव घराघरामध्ये घ्यायला लागलेले आहे. ही शेतकरी सन्मान योजना आहे की वर्षाला सहा हजार रुपये जनधन खात्यामध्ये प्रत्येकाच्या खात्यावर या ठिकाणी आता शेतकरी अल्पभूधारकाच्या शेतकऱ्याच्या खात्यावर यायला लागलेले आहेत. सहा हजार रुपयाचं आता या ठिकाणी विरोधक भांडवल करायला लागले. त्या सहा हजारामध्ये काय येत आहे? तुम्ही सगळ्या ग्रामीण भागामध्ये जन्मलेली नाळ कापलेली माणसात ज्या वेळेला आपण पेरणी पाळी करतो त्यावेळेला त्या ट्रॅक्टरचं भाडं असू द्या किंवा बैल भाड्यानं लावलेले असते त्याचं भाडं असू द्या, त्याला द्यायसाठी सावकाराच्या घराला खेट घालायचं, कुणाला तर उसणं मागायचं, नाहीतर कुडूक मडूक विकायचं. त्याशिवाय ते भाडं आणि पाळीचं भागत नव्हतं, पेरणी होत नव्हती. परत त्या ठिकाणी पीक उंच आलं त्याला खुरपाय लागायचं, त्या ठिकाणी खत घालायला लागायचं. त्यावेळेलाही शेतकऱ्यावर अशीच अल्पभूधारक शेतकऱ्यावर परिस्थिती निर्माण व्हायची.
परत तेच पीक काढणीला आणि मोडणीला आल्यानंतर परत अजून त्या सावकाराच्या दारात जावं लागत होतं. ही दूरदृष्टी या देशाच्या पंतप्रधानांनी हेरली आणि त्यांनी सांगितलं की अल्पभूधारक शेतकऱ्याला वर्षाला सहा हजार रुपये आपण मदत म्हणून या ठिकाणी सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय घेतला आणि थेट खात्यावर जमा केले. त्यामुळे आज या ठिकाणी मी नेहमी सांगतोय की ज्या ज्या वेळेला मी तालुक्यामध्ये फिरत असताना माझी जुनी वडीलधारी मंडळी मला या ठिकाणी एखादा हप्ता जर थोडा आठवडाभर लांबला तर मोदीचं पैसे अजून कधी येणार आहेत असं या ठिकाणी खेड्यापाड्यामध्ये विचारायला लागलेले आहेत. म्हणून या ठिकाणी मोठ्या शेतकऱ्याचा प्रश्न वेगळा आहे, छोटे छोटे अल्पभूधारक शेतकऱ्यांचे प्रश्न वेगळे आहेत. म्हणून मी आता सांगितलं की पेरणी पाळीला दोन हजार रुपये, खत खुरपणीला दोन हजार रुपये आणि काढणी मोडणीला दोन हजार रुपये अशा पद्धतीची मदत देणारा इतिहासातलं हे पहिलं सरकार आहे. काँग्रेस सत्तर वर्ष या देशावर राज्य केलं, परंतु शेतकऱ्याला पाच रुपयाच्या बिस्किटच्या पुड्याचं अनुदान कधी दिलं नाही. म्हणून या ठिकाणी आज शेतकरी समाधानी आहे, सुखी आहे. या देशातल्या महिलांना सुद्धा तुम्हाला माहिती आहे, रानावनात जायचं, रस्त्याला जायचं, शेतातली झाडं तोडायची आणि त्या ठिकाणी सरपण म्हणून चुलीला वापरायचं. त्या सरपणावर स्वयंपाक करत असताना त्या ठिकाणी आमच्या माता भगिनीच्या डोळ्यात धूर जायचा, त्यांना अकाली अंधत्व प्राप्त व्हायचं. त्या ठिकाणी नाकात धूर गेल्यानंतर श्वसनाचे आजार व्हायचे आणि होणारी उपजत पिढी रोगट जन्माला यायची. अशा पद्धतीचे धोके निर्माण झाले होते. हे संभाव्य धोके लक्षात घेतले. आपला मातृवृक्षच या ठिकाणी व्याधी विकारानं पोखरला तर उद्याची पिढी आपली तंदुरुस्त बनणार नाही. रोगट पिढी बनली तर आपल्या देशाला तो धोका आहे. म्हणून त्या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांनी देशातल्या अखंड महिलांसाठी या ठिकाणी उज्ज्वला गॅस मोफत योजना त्या ठिकाणी आणली आणि त्या ठिकाणी चूलमुक्त देश आणि धूरमुक्त देश या ठिकाणी करण्याचं त्यांनी संकल्प केला आणि आज कोट्यावधी महिलांना त्या ठिकाणी मोफत गॅस आणि मिळू लागलेला आहे. त्या महिलांच्या चेहऱ्यावर आपल्याला हास्य दिसायला लागलेलं आहे. म्हणून अशा पद्धतीच्या ज्या काही योजना आहेत, गोरगरीब लोकांना या ठिकाणी मोफत अन्नधान्य देण्याची सुद्धा योजना आहे. महिन्याला त्या ठिकाणी अन्नधान्य दिलं जातं. अशा पद्धतीची ही जगातली सर्वात मोठी अन्नधान्य मोफत देण्याची योजना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब या ठिकाणी करत आहेत. म्हणून या ठिकाणी देशातल्या प्रत्येक लहान सहान गोरगरीब घटकांना, लाभार्थींना संजय गांधीची पेन्शन असू द्या, अपंगाचं अनुदान असू द्या, हजारानं वाढवलं, संजय गांधीच्या अनुदानात वाढ केली. त्यामुळं आता इतके मोठे लाभार्थी या ठिकाणी झालेले आहेत. त्या लाभार्थीच्या आशीर्वादानं नरेंद्र मोदी साहेबांनी दीडशे योजना या ठिकाणी या देशासाठी केलेल्या आहेत. आणि या दीडशे योजना सर्व योजना लोकोपयोगी आहेत की या ताल या देशातल्या तरुणांना हाताला काम देण्यासाठी कौशल्य विकास पंतप्रधान योजना या ठिकाणी जाहीर केली. ज्या ज्या युवकांना ज्या ज्या धंद्यात रस आहे त्यांना त्या ठिकाणी मोफत प्रशिक्षण देण्याचा या ठिकाणी केंद्रानं निर्णय घेतला आणि ते पर-, प्रशिक्षण दिल्यानंतर त्या ठिकाणी त्या युवकाला भांडवलाची गरज भासू लागली म्हणून देशाच्या पंतप्रधानांनी मुद्रा लोन योजना, देशाच्या पंतप्रधान मुद्रा लोन योजना त्या ठिकाणी या ठिकाणी ताल-, आपल्या देशासाठी लागू केली. विना तारण विना जामीन या देशातल्या तरुणांना बँकाकडून कर्ज द्यायला लागले. त्यामुळं जे तरुण नोकरी मागत होते सरकारकडे, त्या तरुणांनी आज त्या आपल्या धंद्यावर चांगला जम बसवला आणि आपल्या दुकानामध्ये आपल्या व्यवसायामध्ये नोकऱ्या द्यायला सुरुवात केली. आणि हे स्वप्न या देशाच्या पंतप्रधानाचं होतं, नोकरी मागण्यापेक्षा नोकरी देणारे बना, अशा पद्धतीनं त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी मी मगाच सांगितलं, ही तालुक्यातली टेंभू योजना असेल, या तालुक्यातली म्हैसाळची योजना असेल, या तालुक्यातला निरा उजवा कालवा असो, या सगळ्या योजनेला हजारो कोटीचा निधी या दे-, या आपल्या भागाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी नरेंद्र मोदी साहेबांच्याकडून आणला. देवेंद्र फडणवीस, फडणवीस साहेबांची साथ त्यांना लाभली, म्हणून या ठिकाणी आज त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. विरोधी पक्षाला अजूनही चा-, विरोधी पक्ष अजून बी चाचपणी करतोय, त्यांना तगडा उमेदवार मिळू शकत नाही अशी परिस्थिती आहे. अर्ज भरायला अवघे दहा बारा दिवस राहिले, परंतु त्यांना अजून या ठिकाणी रणजितसिंह नाईक निंबाळकरांसमोर एक उमेदवार देता आला नाही, अशी परिस्थिती विरोधकामध्ये आहे. म्हणून या ठिकाणी आपल्या भागाचा विकास करायचा असेल, आपल्या भागात शेतीचं पाणी आणायचं असेल तर उद्या भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आणि निश्चितपणानं आपकी बार चारसो पार असा नारा आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी लावलेला आहे. या चारशे मध्ये आपला खासदार सन्मानाने निवडून आणण्याची जबाबदारी तुमची आमची आहे.
म्हणून या ठिकाणी मी आपल्या सर्वांना विनंती करतोय की उद्याची निवडणूक लोकसभेची फार महत्वाची आहे. देशाला दिशा देणारी निवडणूक आहे. देशाचे पंतप्रधान जगात सर्वात लोकप्रिय नेतृत्व म्हणून आज या ठिकाणी पाहिलं जाऊ लागलेलं आहे. देशाची अर्थव्यवस्था अकराव्या स्थानावरून पाचव्या स्थानावर ज्या पंतप्रधानांनी आणली ती अर्थव्यवस्था परत त्यांना तिसऱ्या स्थानावर आणायची आहे. त्यामुळं प्रत्येकाच्या घरामध्ये ज्या ज्या लोकांना गरिबीचं या ठिकाणी चटके झळ बसलेल्या आहे, गरिबीला हद्दपार करायचं आहे. म्हणून या ठिकाणी एक दिवस या ठिकाणी कुठल्या प्रकारची रजा सुट्टी न घेता देशाचे पंतप्रधान चोवीस चोवीस तास काम करतायत आणि अशा भारतीय जनता पार्टीला देशामध्ये फार मोठा कौल मिळणार आहे. म्हणून या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघाचा खासदार सुद्धा फार मोठ्या मताधिक्यानं निवडून देण्याची वेळ तुमच्या आमच्यावर आलेली आहे. आणि तुम्ही जे काय प्रश्न पाण्याचा सांगितला तो निश्चितपणे खासदारांच्या कानावर घालू. खासदारांच्या कानावरून आम्ही केंद्रीय मंत्र्यापर्यंत पोहोचू. कारण हे राज्य सरकारच्या कानावर घातलं तर एवढ्या मोठ्या हजारो कोटीच्या योजना आपल्या राज्य सरकारकडे या ठिकाणी पैशाची तरतूद अडचण येत्यात. म्हणून या ठिकाणी केंद्राचं अनुदान सुद्धा फार महत्वाचं आहे. त्यासाठी उद्याची निवडणूक फार महत्वाची आहे आणि अशा वेळी आपण सर्वांनी एक दिलानं एक मनानं काम केलं पाहिजे. आणि वाणीचिंचाळे राजकीय दृष्ट्या जागरूक असलेलं गाव आहे. म्हणून या गावातल्या सर्व माझ्या तरुण मित्रांना, वडीलधारी मंडळींना विनंती करायची आहे, उद्याचे जे काय आपले प्रश्न आहेत ते प्रश्न आपल्याला संपवायचे आहेत. त्या दृष्टिकोनातून आपण उद्याच्या निवडणुकीत आपले नातेवाईक असतील, मित्र परिवार असेल, शेजापाजारी असतील, त्यांना भारतीय जनता पार्टीबद्दल आपण सांगितलं पाहिजे. आज रोज आपण टीव्हीच्या माध्यमातून पाहतोय भारतीय जनता पार्टी देशामध्ये काय वातावरण आहे. तर या ठिकाणी मी एवढंच सांगेन की ज्या नरेंद्र मोदी साहेबांनी दीडशे योजना या आपल्या गोरगरिबासाठी, शेतकऱ्यासाठी, तरुणांसाठी या ठिकाणी दिल्या, असा पंतप्रधान देशाला परत मिळणार नाही अशी परिस्थिती आहे. म्हणून या ठिकाणी विरोधक बेछूट आरोप करतायत, टीका करतायत आणि ते करण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरं काही राहिलेलं नाही. रोज विरोधी पक्षातली चांगली चांगली माणसं भारतीय जनता पार्टीमध्ये, मित्र पक्षामध्ये प्रवेश करायला लागलेले आहेत. त्यामुळं भारतीय जनता पार्टी महायुतीची ताकद आता भक्कमपणे वाढायला लागलेली आहे. म्हणून मी आपल्याला जाता जाता एवढंच सांगेन की कुठलंही तुमचं काम असू द्या, अडीअडचणी असू द्या, रात्रीचा दिवस करून त्या सोडवण्याचा प्रयत्न मी स्वतः करणार आहे. आपल्या समर्थकांना जाऊन भेटावं, त्यांच्या अडीअडचणी जाणून घ्याव्या म्हणून या ठिकाणी सकाळी फोन केला आणि या ठिकाणी आता संध्याकाळी आलो. दुधाची वेळ असताना सुद्धा प्रचंड संख्येनं या ठिकाणी छोटं गाव असताना सुद्धा मोठी उपस्थिती आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीबद्दल किती आपुलकी आणि किती प्रेम आहे हे सांगण्याची गरज नाही. म्हणून या ठिकाणी आता जे काही आपल्या वडीलधारी मंडळींनी या गावातल्या कर्त्या माणसाने सांगितलं की या साठवण तलावामध्ये पाणी आणणं गरजेचं आहे, हा प्रश्न फार महत्वाचा आहे. तो प्रश्न सोडवण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहावं. या ठिकाणी देशाला आत्मनिर्भर बनवण्यासाठी देशाचा नवीन विकसित भारताचा संकल्प या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी, देशाची अर्थव्यवस्था तिसऱ्या स्थानावर आणण्यासाठी, या देशाची मान या जगामध्ये उंचावण्यासाठी, या देशातली गरिबी आणि भ्रष्टाचार हद्दपार करण्यासाठी या देशातल्या भारतीय जनता पार्टी महायुतीला आपण प्रचंड मताधिक्यानं निवडून दिलं पाहिजे आणि तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी चिंचाळ्यातून मोठा हातभार लागला पाहिजे. रणजितसिंह नाईक निंबाळकरांना मत म्हणजे मोदींना मत हे समजून आपण या ठिकाणी उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण एक दिलानं एक मनानं अशाच पद्धतीची एकी ठेवा. या ठिकाणी हिंदुत्वाचा पगडा असलेलं हे गाव आहे. या ठिकाणी निळा भगवा एकत्रित जयंत्या झालेल्या सुद्धा आणि सामाजिक समतेचा संदेश दिलेला सुद्धा त्या डोळ्यानं आणि मी स्वतः या ठिकाणी कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन पाहिलेलं आहे. म्हणून हे सगळेच गाव एकत्रित येऊन उद्या आपण अशाच पद्धतीनं एकीला भारतीय जनता पार्टीच्या खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या पाठीशी राहावं एवढंच या निमित्तानं सांगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
RBN News मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN News Marathi.